जय भारत विद्यालय वसगडे, हिरवळ वाढवण्यासाठी मोलाची भेट. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी एस एस सी बॅच सन दोन हजार सात आठचे माजी विद्यार्थी अशोक कुकडे, विश्वजित म्हैसकर, अमोल कुंभार, अतिवीर पाटील, सलमान पट्टेकरी आणि निलेश माने या बॅच पार्टनर मित्रमंडळातर्फे एकूण तीनशे पंचवीस झाडांची भेट जय भारत विद्यालय वसगडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे देण्यात आली. ही झाडे शाळेच्या गार्डनसाठी खास भेट म्हणून प्रदान करण्यात आली असून शाळेच्या परिसरात हरित व प्रदूषणमुक्त वातावरण तयार व्हावं, विद्यार्थ्यांमध्ये निसर्गप्रेम जागृत व्हावं यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा उपक्रम पार पडला. या अभिनव उपक्रमामुळे माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेबद्दल दाखवलेली कृतज्ञता व सामाजिक बांधिलकी याचे सर्वत्र कौतुक होत आहे.